नमस्कार, आज आपण बघणार आहोत पनीर बटर मसालाची रेसिपी. हॉटेलमध्ये खूप जास्त ऑर्डर केल्या जाणाऱ्या डिशेसपैकी एक आणि पनीरची सगळ्यात रिच आणि क्रीमी अशी रेसिपी. तर gravy खूप सिंपल आहे आणि पटकन बनते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर gravy बनवण्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे जे टोमॅटो आहेत ते रफली चॉप करून घेतले. त्यानंतर एक हिरवी मिरची, 7 ते 8 एवढ्या लसणाच्या पाकळ्या आणि इथे कोथिंबीरीचे जे स्टेम्स असतात ते घेतलेत मी. आणि काजू गरम पाण्यात भिजत ठेवले होते 10 ते 15 मिनिटं. काजू ॲड केल्याने gravy अतिशय रिच आणि क्रीमी बनते. त्यानंतर इथे एक छोटा तुकडा मी अद्रकचा ॲड केला आहे आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड केली आहे, ग्रेव्हीला कलर छान येईल यामुळे. तर पाणी न घालता याची आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीची अर्धी तयारी तर आपली झाली आहे, हे आता साईडला ठेवूयात. आणि एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये थोडंसं तेल घाला, बटर घालायचं आपल्याला, ते जळू नये म्हणून थोडंसं तेल. आणि त्यानंतर पनीरचे तुकडे, वरतून थोडीशी कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि याला आपल्याला दोन्ही साईडने छान परतून घ्यायचे, जेणेकरून पनीर त्याचा शेप होल्ड करेल. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळा पनीरमध्ये मॉइश्चर जास्त असलं तर ते तुटतं. तर आता हे साईडला ठेवून देऊयात. आणि त्याच पॅनमध्ये परत थोडंसं तेल आणि अर्धा चमचा एवढं बटर ॲड केले. आता मसाल्यांमध्ये 2 हिरवी इलायची, 2 छोटे तुकडे दालचिनीचे आणि एक तेजपत्ता. जिरे सुरुवातीलाच टाकायला हवे होते पण मी ते विसरले, तर जिरे टाका तुम्ही आधी. आणि त्यानंतर लसण थोडासाच घातलाय कारण आपण आधी पण घातलाय ग्रेव्हीमध्ये. आणि त्यानंतर एक बारीक कट केलेली हिरवी मिरची, याला थोडंसं परतून घेऊयात. आणि त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. तर कांद्याला आपल्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचे. आणि त्यानंतर जी आपण टोमॅटोची पेस्ट बनवून ठेवली होती ती यामध्ये ॲड करायची आहे. तर हॉटेलमध्ये काय करतात, ही जी आपण टोमॅटोची पेस्ट बनवून ठेवली आहे ती आधीच बनवून ठेवतात, त्यात पाण्याचा वापर नसतो केलेला, म्हणून ती gravy फ्रीजमध्ये राहते. तर तुम्ही पण खूप जास्त पाहुणे येणार असतील, खूप स्वयंपाक करायचा असेल तर ही ट्रिक फॉलो करू शकता. तर आता ह्या मसाल्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 मोठा चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर परत एकदा ॲड करायची आहे. तर इथे ते रेकॉर्ड नाही झालं, व्हिडिओ पॉज होता त्यावेळेला, तर तुम्ही हे नक्की आठवणीने ॲड करा. साधारणतः 5 ते 7 मिनिटानंतर मसाल्याला तेल सुटायला लागतं. मग त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तर गरम पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला gravy किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे यानुसार ॲड करा. पाणी ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम लोवरती ठेवून याला 10 ते 15 मिनटं ठेवायचे आपल्याला, जेणेकरून छान अशी वर तर्री येईल. तर आता यामध्ये मीठ टाकण्याच्या आधी तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, कारण आपण बटरचा वापर केला आहे आणि त्यामध्ये सुद्धा मीठ असतं.
त्यामुळे एकदा टेस्ट करून नंतरच मीठ ॲड करा. आणि जे ग्रेव्हीमध्ये आपण टोमॅटो ॲड केलेत, बाकी सगळे मसाले ॲड केलेत, त्याचे फ्लेवर्स बॅलन्स होण्यासाठी मी ते अर्धा छोटा चमचा एवढी साखर घातली होती. तर 10 मिनिटांनंतर बघा gravy घट्टसर झाली आहे. आता यामध्ये पनीरचे क्यूब्स ॲड करून घेऊयात आणि अतिशय हलक्या हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून पनीरचे क्यूब्स तुटणार नाही. आणि इथे आपला paneer butter masala almost ready आहे. आता वरतून थोडीशी फ्रेश क्रीम ॲड करूया. तर तुमच्याकडे ही पॅकेटवाली फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची जी साय असते ती पण तुम्ही ॲड करू शकता. आणि वरतून बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घाला आणि जे पनीर असतं ते पण सर्व करताना थोडंसं वरतून खिसून टाका, दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण एक नंबर लागतं. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्ही हा पनीर बटर मसाला नानसोबत, रोटीसोबत किंवा लच्छा पराठासोबतसुद्धा सर्व करू शकता. नानची रेसिपी मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच तुमच्यासोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.